एकदम छान वाटते. आयुर्वेदिक ट्रीटमेंट आम्ही घेतली, खरंच खूप बरं झालं आहे. म्हणजे ऑपरेशन न करता आम्ही आयुर्वेदिकवर विश्वास ठेवता ठेवलं.
हा, आयुर्वेदिकनं बरं झालं हे जर हे जर सगळ्यात आनंद आहे आपल्याला, की नाही?
होय, आनंद आहे.
म्हणजे आयुर्वेदिकनं बरं होतंय हे होतंय, हे एक विश्वास आपल्याला येतो.
हां, विश्वास.
नमस्कार.
नमस्कार,
हा, वहिनी, तुमचं नाव काय आणि तुम्हाला काय काय त्रास होता हे, आणि तुम्ही त्या त्रासासाठी काय काय ट्रीटमेंट घेतला किंवा काय काय तपासण्या केला, तर त्याच्याविषयी आम्हाला थोडीशी माहिती सांगा.
माझं नाव स्मिता सुनील जळगी, मी राहणार दत्तवाडची.
हां
आणि मला सहा महिन्याच्या आधीपासून घशात साधारण थोडं सूज वाटत होती आणि सूज थोडं वाढायला लागली, ते थोडं थोडं गाठ दिसायला लागली.
हां
दिसताना डॉक्टर, हां, गाठ होती.
गाठ होती. हां, ते साधारणतः तुम्हाला हाताला लागण्याची इतकी मोठी गाठ होती.
मग ते आम्ही डॉक्टरांना, हां, गाठ होती.
हां,
मग आम्ही डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टरांनी सोनोग्राफी करायला सांगितले.
बर बर
मग ते आम्ही सोनोग्राफी केल्यानंतर साधारणतः साडेतीन चार सेंटीमीटरची गाठ थायरॉईडच्या साईडला गाठ लागायली ती.
हां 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 म्हणजे ते जवळजवळ थायरॉइडवरच होते.
हां, थायरॉईड सेंटीमीटरची गाठ होती.
साडेतीन ते चार सेंटीमीटरची गाठ. ओके ओके हां, आणि मग तुम्हाला आणि काही लक्षणं होती?
आणि त्यांनी जेवढा होईल, हां, साधारण पित्ताचं पण थोडं मला त्रास जाणवत होतं आणि थकवा थोडं जाणवत होतं.
त्रास होता. हां हां ओके हे होतं. आणि गिळताना पण दुखायचं.
हां, गिळताना पण दुखत होतं.
ओके. हां, बर.
आम्ही सोनोग्राफी त्यांनी जेवढं होईल तेवढं लवकर सोनोग्राफी करून घ्या असं म्हटले त्यांनी.
हां,
आम्ही सोनोग्राफी न करता,
हे म्हणजे शस्त्रक्रिया, सर्जरी करायला सांगितलं, म्हणजे गाठ काढून टाकण्यासाठी ऑपरेशनच करायला सांगितलं.
हां, सर्जरी, हां, काढून करा म्हणून सांगितले त्यांनी, जेवढं होईल तेवढं लवकर करून घ्या असं.
हां हां हां
आणि सोनोग्राफी न करता डॉक्टर प्रमोद पाट उपाध्ये यांच्याशी त्यांचं मार्गदर्शन घ्यायचं ठरवलं आम्ही.
हां ओके ओके हां
त्यांच्या मार्गदर्शनाखाली आयुर्वेदिकवर आम्ही विश्वास ठेवून त्यांनी छान
केलं बरं. मग आता तुम्ही इथं आता इथल्या Vishwaved Ayurved क्लिनिकमध्ये येऊन तुम्ही ट्रीटमेंट घेतला.
ट्रीटमेंट चालू केली आम्ही.
साधारणतः तुम्ही तुम्ही आता किती महिने ट्रीटमेंट घेताय आणि तुम्हाला ही ट्रीटमेंटचा फायदा कसा झाला आणि किती महिने तुम्ही औषधं घेतला आणि तुम्हाला काय काय लक्षणामध्ये फरक जाणवला हे झाला ते आम्हाला जरा सांगा जरा.
साधारण चार पाच महिन्याचं औषध ट्रीटमेंट आम्ही घेतली.
हां
साधारण महिन्याभरात आम्हाला थोडंसं कमी वाटलं, पण दोन अडीच महिन्यानंतर हा गाठ थोडी कमी बदल झाला.
हां गाठी गाठीमध्ये थोडासा बदल झाला, एक महिना दीड महिन्यामध्ये थोडा बदल झाला.
हां, बदल झाला.
हां, आणि नंतर
दोन अडीच तीन महिन्यानंतर तर पूर्णच थोडं थोडं कमी, निम्मी गाठ कमी झाली.
एकदम कमी झालं. हां हां म्हणजे जवळजवळ निम्मी गाठ कमी झाली होती कमी झाली होती हे होतं. आणि त्याच्यानंतर तीन महिन्यानंतर मग परत
त्यानंतर आणि तीन महिन्यानंतर आम्ही सोनोग्राफी केली.
हां सोनोग्राफीमध्ये आपली निम्मी गाठ, हां, जवळजवळ त्याच्या निम्म झालं होतं असं सोनोग्राफीमध्ये रिपोर्ट आला.
सोनोग्राफीनंतर बऱ्यापैकी म्हणजे निम्मी गाठ कमी आली, रिपोर्ट आला.
हां हां, आणि मग त्याच्यानंतर परत ट्रीटमेंट चालू ठेवली.
हां, आणि एक महिना दोन महिनेभर आम्ही तसंच ट्रीटमेंट चालू केली.
हां.
थोडासा लेपसुद्धा दिलते लावायला, लेप पण चालू ठेवला.
हां. हां, पोटातली औषधं, लेप हे सगळं चालू होतं.
पोटातली औषधे, लेप ते चालू ठेवला तसंच.
हां.
त्यानंतर आता पूर्ण बरं वाटते.
हां, गाठ आता तुम्हाला कुठंही लागत नाही आहे.
पूर्ण गाठ पण पूर्ण हां, नाही लागत पूर्ण.
हां, आता मी पण तपासून बघितलं, तुम्हाला कुठेही गाठ नाही आहे.
नाहीच लागत.
तुम्हाला आता अं, गिळण्या गिळताना वगैरे दुख
एकदम गिळताना पण त्रास नाही, काही थकवा नाही, काहीच नाही. पूर्ण एकदम बरं वाटतं.
हां, एकंदर मग तुम्हाला ही आयुर्वेदिक ट्रीटमेंट कशी वाटली?
खूप होय.
विदाऊट ऑपरेशन तुम्ही बरं झालं, हे तुम्हाला आता कसं वाटतं?
हं. एकदम छान वाटते. आयुर्वेदिक ट्रीटमेंट आम्ही घेतली, खरंच खूप बरं झालं आहे. म्हणजे ऑपरेशन न करता आम्ही आयुर्वेदिकवर विश्वास ठेवता हो ठेवलं.
हां, आयुर्वेदिकनं बरं झालं हे जर हे जर सगळ्यात आनंद आहे आपल्याला, है की नाही?
होय, आनंद आहे.
म्हणजे आयुर्वेदिकनं बरं होतंय हे होतं, हे एक विश्वास आपल्याला येतो.
हां, विश्वास. इथल्या सरांनी आणि इथल्या आयुर्वेदिक स्टाफनी खूप आम्हाला छान मार्गदर्शन केले. त्यामुळे इथल्या स्टाफचे आणि सरांचे आभार.
नमस्कार.
नमस्कार.